मुंबईतील रे रोड आणि डॉकयार्ड रोड या स्टेशन दरम्यान हार्बर रेल्वेवरून जाणारा उड्डाण पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला झालाय वाहतूक कोंडी पासून आता मुंबईकरांची आपण वाहतूक कोंडीतून आता मुंबईकरांची सुटका होणार आहे कारण हा उड्डाण पूल आता पुन्हा एकदा सुरू झालेला आहे मुंबईतील रे रोड आणि डॉकयार्ड रोड या स्टेशन दरम्यान हार्बर रेल्वेवरून जाणारा उड्डाण पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला झालाय दरम्यान इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी पाहूया हार्बर मार्गावरच्या रे रोड आणि टॉके रोड साणका दरम्यानचा उड्डाण पूल लोकांच्या सेवेत आजपासून सुरू झालेला आहे आज, आज सकाळपासून यावरून वाहतूकसुद्धा सुरू करण्यात आलेली आहे दोन हजार बावीसमध्ये हा पूल कमकुवत झाल्यामुळे महारेलच्या वतीनं याचं काम हाती घेण्यात आलं होतं ते पूर्ण झालं आणि काल सायंकाळच्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत याचा लोकार्पण झालेलं आहे या केब आ, हा जो पूल आहे केबल स्टेड आ, असा हा आहे सहा लेनचा आहे आणि याची जी लांबी आहे ती तीनशे पंच्याऐंशी मीटर आहे त्यामुळे दक्षिण मुंबईत जाण्यासाठी किंवा पश्चिम उपनगरामध्ये जाण्यासाठी या पुलाचा उपयोग होणार आहे त्याचबरोबर वाहतुकीसाठी जी बाजारपेठ आहे ती बाजारपेठेकडे जाण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होणार आहे त्यामुळे हा पूल सुरू झाल्याने वाहनधारकांना याचा फायदाच होणार आहे त्याचबरोबर केबलवर विविध प्रकारची लायटिंगची रंगसंगती करण्यात आलेली आहे बाजूने सुद्धा जातो त्यामुळे याचा फायदा अनेक वाहनधारकांना होणार आहे आणि अशा प्रकारे मुंबईतले जे पुलाचं काम सुरू होतं अनेक ठिकाणी पुलबंदी होती ती पुलबंदी या पुलाच्या निमित्ताने जी आहे ती पूर्ण झालेली आहे याच ठिकाणावरून म हर्बर मार्गावरची जी लोकल रेल्वे सेवा आहे ती याच्या पुलाच्या खालून जात असते आणि त्यामुळेच हा उड्डाण पूल करण्यात आलेला आहे एकंदरीतच या पुलामुळे जी वाहतूक कोंडी आहे ती सुटण्यास मदत होणार आहे व्हिडिओ जर्नालिस्ट धीरज समनोज कुलकर्णी झी चोवीस तास मुंबई